अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे *DBC.Live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
गांधीनगर चंदगड, गांधीनगर चंदगड पाचवी गल्ली इथं महिला सगळ्या उपस्थित आहेत. पाचव्या गल्लीमध्ये वारंवार ही तक्रार पाण्याचीच आहे, तरी पण त्यांनी पाणी सोडतच नाहीत. आम्ही नोव्हेंबर महिन्यात माझ्या मुलग्यानं लेखी तक्रार देऊन सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही आणि हे दखल घेतली नाही आणि पाठीमागच्या त्यांनी दखल घेतल्यानंतर त्यांनी पाठीमागच्या गल्ली त्यांनी खड्डा एक खणला. खड्डा खणल्यानंतर तो 8 दिवस तसाच ठेवला. 8 दिवस ठेवल्यानंतर त्यांना विचारलं मुलग्यानं जाऊन, तर त्यांना कॉक नव्हते आले. ते कॉक नसताना यांनी खणलं तर कशाला? मग खणलं नसल्यानंतर त्यांनी बसवाय पाहिजे नको. त्यांनी एकदा खड्डा खणला, त्यांनी बसवलं, खड्डा मुजवला, पाणी येत नाही. इथं एका शेजारच्या बाईनं दुसरा कॉक घेतला. पहिल्या नळाला पाणी येत नाही म्हणताना नवीन नळ घेतला. नवीन नळ घेतलेला असताना त्याला सुद्धा पाणी येत नाही. मग आम्ही घरपट्टी भरत नाही काय? पाणीपट्टी भरत नाही काय? आम्हाला तिथं काहीतरी कागद मागायला गेल्यानंतर घरपट्टी पाणीपट्टी विचारतात. मग आम्ही घरपट्टी आणि पाणीपट्टी का भरायची, कशासाठी भरायची? आम्हाला पाण्याची उपलब्धता करून द्या आणि मग आमच्या गल्लीत तुम्ही पाणीपट्टी आणि घरपट्टी मागायला या.
चंदगड नगरपंचायतकडून शहराला केल्या जाणाऱ्या पाणीपुरवठ्याबाबत शहरातील काही भागातील अपुऱ्या पाणीपुरवठ्यामुळे महिलांकडून संताप व्यक्त केला जात आहे. तसेच काही वेळा गढूळ पाणी येत असते, याकडे नगरपंचायतीचं लक्ष देण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. शहरातील गांधीनगर विभागातील पाचव्या गल्लीतील महिला खास करून आक्रमक झाल्या आहेत. त्यांच्या सांगण्यानुसार या गल्लीच्या लोकांना पुरेसे पाणी मिळत नाही, अनेकांना अपुरे पाणी मिळत आहे. याबाबत नगरपंचायतीला वारंवार सांगितलं पण दुर्लक्ष होत आहे. काही नळ पाणी पुरवठा व्यवस्थित मिळत नसल्यामुळं दुसरं कनेक्शन जोडून घेतलं तरीही परिस्थिती तीच राहिली आहे. नळाला येणारे पाणी अगदी बारीक प्रमाणात येत आहे. त्यामुळे निर्धारित वेळेत सोडले जाणारे पाणी कुटुंबातील लोकांना दिवसभर वापरात कमी पडत आहे. नगरपंचायत पाणीपट्टी वसुली करते, मात्र त्या प्रमाणात लोकांना पुरेसं पाणी मिळत नाही. काही वेळा गढूळ पाणी येतं, त्यामुळे नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा करणे ही नगरपंचायतीची जबाबदारी आहे. अपुरा आणि स्वच्छ पाणी पुरवठा करणं आवश्यक आहे. यासाठी नगरपंचायतीकडून कार्यवाही केली जावी अशी मागणी केली जात आहे. शहरातील काही घरामध्ये नळाचं पाणी भरपूर मिळावं यासाठी मोटर जोडल्या असल्या त्यामुळे पाणी खेचलं जातं, त्यामुळे काही घरांना पाणी कमी पडतं. त्यामुळे शहरातील काही ठिकाणची पाहणी करणंही आवश्यक आहे. ज्यांचे डायरेक्ट मोटर कनेक्शन असेल अशावर कारवाई करण्यात आली पाहिजे, तरच शहरातील काही भागातील रस्त्यावर पाणी मारलं जातं. शहरातील सर्व रस्ते डांबरीकरण करण्यात आले आहेत, त्यामुळे धुळीचा काही प्रश्नच नाही. मात्र असं असतानाही काही महाभाग रस्त्यावर पाणी मारून अक्षरशः रस्ता धुतात. अशा प्रकारे पाण्याचा गैरवापर करतात. त्यामुळे या प्रकाराबद्दल काही प्रमाणात का असेना पाण्याचा अपव्यय होतो. वास्तविक अशावर नगरपंचायतकडून कारवाई होणे आवश्यक आहे अशी मागणी केली जात आहे. स्वच्छ आणि पुरेसं पाणी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी नगरपंचायतीची आहे अशी आठवण नागरिकांकडून केली जात आहे.
गांधीनगर चंदगड, गांधीनगर चंदगड पाचवी गल्ली इथं महिला सगळ्या उपस्थित आहेत. पाचव्या गल्लीमध्ये वारंवार ही तक्रार पाण्याचीच आहे, तरी पण त्यांनी पाणी हे सोडतच नाहीत. आम्ही नोव्हेंबर महिन्यात माझ्या मुलग्यानं लेखी तक्रार देऊन सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही आणि हे दखल घेतली नाही आणि पाठीमागच्या त्यांनी दखल घेतल्यानंतर त्यांनी पाठीमागच्या गल्लीत त्यांनी खड्डा एक खणला. खड्डा खणल्यानंतर तो 8 दिवस तसाच ठेवला. 8 दिवस ठेवल्यानंतर त्यांना विचारलं मुलग्यानं जाऊन, तर त्यांना कॉक नव्हते आले. ते कॉक नसताना यांनी खणलं तर कशाला? मग खणलं नसल्यानंतर त्यांनी बसवाय पाहिजे नको. त्यांनी एकदा खड्डा खणला, त्यांनी बसवलं, खड्डा मुजवला, पाणी येत नाही. इथं एका शेजारच्या बाईनं दुसरा कॉक घेतला. हे पहिल्या नळाला पाणी येत नाही म्हणताना नवीन नळ घेतला. नवीन नळ घेतलेला असताना त्याला सुद्धा पाणी येत नाही. मग आम्ही घरपट्टी भरत नाही काय, पाणीपट्टी भरत नाही काय? आम्हाला तिथं काहीतरी कागद मागायला गेल्यानंतर घरपट्टी पाणीपट्टी विचारतात. मग आम्ही घरपट्टी आणि पाणीपट्टी का भरायची, कशासाठी भरायची? आम्हाला पाण्याची उपलब्धता करून द्या आणि मग आमच्या गल्लीत तुम्ही पाणीपट्टी आणि घरपट्टी मागायला या.
इकडे जरा, इकडे जरा.
पाणी जरा जरा आता जमिनीवर थोडं येणार पाणी.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.